प्रहार संघटनेतर्फे कांदा निर्यात बंदी विरोधात चांदवड येथे प्रतिकारात्मक तिरडी आंदोलन. चांदवड येथील प्रहार संघटनेतर्फे कांदा निर्यात बंदी विरोधात प्रतिकात्मक तिरडी आंदोलन करून केंद्र सरकारच्या निर्णयावर संताप व्यक्त करण्यात आला. टाळ मृदंग भजन गात शासकीय विश्रामगृह येथून ही अंत्ययात्रा काढण्यात आली. त्यानंतर प्रांत कार्यालयाच्या प्रांगणात अंत्यसंस्कार करण्यात आले. सरकारने निर्यात बंदी करून कांदा उत्पादकांवर अन्याय केला असून निर्यात बंदी उठवावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. केंद्र सरकारने कांदा निर्यात बंदी केल्याने या विरोधात शेतकऱ्यांमध्ये तीव्र रोष आहे. यामध्ये प्रहार संघटनेने नाशिक जिल्ह्यातील चांदवड येथे कांदा निर्यात बंदी विरोधात कांदा उत्पादक शेतकऱ्यांची प्रतिकात्मक तिरडी आंदोलन करण्यात आले. गेल्या काही दिवसांपासून कांदा निर्यात बंदी विरोधात ठिकठिकाणी आंदोलन होत असून त्यात वेगळेपण आहे. या आंदोलन मागे सरकारचे लक्ष वेधणे हे प्रमुख कारण आहे. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवड.
देवा निरूप पार सांगा देवा.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.